सर्वांना नमस्ते. उद्यापासून नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. या उत्सवाची आपण खूप आतुरतेने वाट पाहत आहोत. तर तो उत्सव बघा आता जवळच आलेला आहे. उद्यापासून नवरात्र उत्सव सुरू होणार आहे. त्यासाठी बघा देवीला आपण छान असे अलंकार घातलेले आहेत आणि उद्याचा रंग पिवळा आहे, तर पिवळ्या रंगाची साडी घातलेली आहे. आणि उद्यापासून बघा सर्व महिला खूप आनंदी असतात. 9 दिवस उपवास असतो त्यांना, पुन्हा दांड्या खेळायला जातात, छान मस्त आनंद घेतात या सणाचा. तर बघा देवीसुद्धा किती खुश दिसत आहे, चेहऱ्यावरती किती तेज दिसत आहे देवी मातेच्या. आणि उद्यापासून खूप म्हणजे 9 दिवस खूप आनंद असतो सर्वांच्या घरी. सर्व असे खूप छान एकत्र येतात, मस्त एन्जॉय करतात. तर बघा देवी आपली सिंहासनावर बसलेली आहे. दुर्गा माता ही हिंदूंची मुख्य देवी आहे, ज्यांना देवी आदिशक्ती आणि पार्वती, शाकंभरी, जगदंबा आणि इत्यादी नावांनीही ओळखले जाते. ही एक हिंदू धर्मातील शस्त्रधारी देवी आहे. या दुर्गांची 9 रूपे आहेत. दुर्गेचे वर्णन मूळ शक्ती, प्रबळ स्वभाव, सद्गुण, योगमय, बुद्धीची आई आणि विकारांपासून मुक्ती असे केलेले आहे. सिंहावर स्वार होऊन देवी म्हणून दुर्गेचे प्रतिनिधित्व केले जाते. दुर्गा देवीला 8 हात आहे. त्या सर्व हातांमध्ये काही ना काही शस्त्र आहे. यामध्ये महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. महिषासूर म्हणजे महिषा अधिक असुर बरोबर महेश सारखा असुर. हिंदू ग्रंथामध्ये तिचे शिवाची पत्नी दुर्गा म्हणून वर्णन केले आहे. ज्या ज्योतिर्लिंगामध्ये देवी दुर्गेची स्थापना केली जाते त्यांना सिद्धपीठ म्हणतात. तेथे केलेले सर्व ठराव पूर्ण झालेले आहेत. दुर्गम नावाच्या एका महान राक्षसाचा वध केल्यामुळे आईचे नाव दुर्गा देवी पडले. आदिशक्ती देवीने सावित्री, ब्रह्माची पहिली पत्नी, लक्ष्मी आणि प्रामुख्याने पार्वती सती म्हणून जन्म घेतला आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याशी लग्न केले. 3 रूपे असूनही दुर्गा आदिशक्ती एक आहे. देवी दुर्गेची स्वतः अनेक रूपे आहेत. सावित्री, लक्ष्मी आणि पार्वती सोडून तिचे मुख्य रूप गौरी आहे, ज्याचा अर्थ शांत, सुंदर आणि गोरा आहे. त्यांचे सर्वात भयानक रूप काली आहे, म्हणजे काळे रूप. भारत आणि नेपाळच्या अनेक मंदिरांमध्ये दुर्गाची विविध स्वरूपात पूजा केली जाते. देवी दुर्गा सिंहावर स्वार आहे. ब्रह्मदेव म्हणाले की जो व्यक्ती दुर्गा सप्तशतीचे पठण करेल त्याला आनंद मिळेल. भगवत पुराणानुसार आई जगदंबेने सर्वोत्तम पुरुषांचे रक्षण करण्यासाठी अवतार घेतला आहे. देवी भागवत यांच्या मते वेद आणि पुराणाचे रक्षण करण्यासाठी आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी आई जगदंबेने अवतार घेतला आहे. त्याचप्रमाणे ऋग्वेदानुसार आई दुर्गा ही आदिशक्ती आहे. तिच्याकडून संपूर्ण जग चालवले जाते आणि तिच्याशिवाय दुसरा अविनाशी नाही. तर पहिल्या माळेला बघा देवीने पिवळ्या रंगाची साडी परिधान केलेली आहे. त्याचबरोबर पानांच्या माळीमध्ये उद्या विड्याच्या पानाची माळ आहे आणि फुलांच्या माळेमध्ये उद्या पिवळ्या फुलांची माळ आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.